नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सौ सुजाता, JFC AGRO TECH SANGLI आणि JFC AGRO LAB SANGLI. आपल्या पिकाच्या वाढीसाठी जितकी गरज ही एन पी केची असते, म्हणजेच नत्र स्फुरद पालाशची असते, तितकीच गरज ही सल्फर ह्या अन्नद्रव्याची असते. आता सल्फर म्हणजे नेमकं काय आणि त्याचा पिकामध्ये वापर कोणत्या पद्धतीनं होतो, त्याचबरोबर त्याचे कोण किती प्रकार आहेत आणि ते कोणत्या पद्धतीने पिकामध्ये वापरले पाहिजेत, त्याचबरोबर सल्फर वापरल्यामुळं आपल्या पिकामध्ये काय फायदे होतात याच्याविषयी मी आज तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सल्फर हे एक दुय्यम अन्नद्रव्य आहे आणि ते फिकट पिवळ्या रंगाचे असते. सल्फेट फॉर्ममधील सल्फर हे पीक ग्रहण करत असतं, ते घेत असतं आणि सल्फर हे एक बुरशीनाशक, कीटकनाशक, खत, त्याचबरोबर एक टॉनिक म्हणून काम करतं. आता ते काम ते कसं करतं हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. ज्या सल्फर एक उत्तम बुरशीनाशक आहे, तर ते कसं, तर थंडीच्या दिवसामध्ये आपल्या पिकावरती वेगवेगळ्या बुरशींचा प्रादुर्भाव होतो. आपल्या पिकावरती, पानांवरती आणि मुळांवरती वेगवेगळ्या बुरशी यायला सुरुवात होते. कमी तापमान असल्यामुळं त्या बुरशीला एक चांगलं ॲटमॉस्फिअर तिथं मिळतं, त्याच्यामुळं ती बुरशी जी आहे ती आपल्या पिकावरती म्हणजेच पानावरती आणि मुळावरती बघायला मिळते. त्याचबरोबर बरोबर डाउनी मिल्ड्यू किंवा पानांवरती वेगवेगळ्या प्रकारचे काळे तांबडे चट्टे आपल्याला तिथं बघायला मिळतात, म्हणजे पिकावरती बुरशी येते. आणि ह्या बुरशीवरती जर सल्फरचा स्प्रे घेतला किंवा ड्रेंचिंगमधून जर दिलं तर तिथं ती बुरशी आपल्याला आटोक्यात आण-, आणता येते. म्हणजेच सल्फर हे उत्तम बुरशीनाशक म्हणून तिथं काम करतं. त्याचबरोबर दुसरा जे आहे की सल्फर हे उत्तम कीटकनाशक आहे. थंडीच्या दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे किडींचा आणि रोगांचा प्रादुर्भाव आपल्या पिकावरती बघायला मिळतो. म्हणजेच की स-, थंडीच्या दिवसामुळे ज्या वेळेला तापमान कमी असतं त्यावेळेला लाल कोळी, तुडतुडे, त्याचबरोबर, अ, मावा, थ्रिप्स, त्याचबरोबर, अ, जी काही, अ, फुलकीड आहे ह्या रसशोषक किडींचा प्रादुर्भाव आपल्याला पिकावरती झालेला बघायला मिळतोय. आणि ही कीड आहे ही रोखण्यासाठी जर तुम्ही सल्फरचा स्प्रे तिथे घेतला तर ती कीड शंभर टक्के आटोक्यात आणण्याचं काम जे आहे हे सल्फर करत असतं. त्यामुळे सल्फर एक उत्तम कीटकनाशक म्हणून तिथं काम करतं. त्यानंतरचा जो पॉइंट आहे तो म्हणजे सल्फर एक खत म्हणून काम केलं करतं. तर ते कसं की सल्फर ज्या वेळेला सॉइल ॲप्लिकेशनमधून देतो, जे दाणेदार सल्फर आहे ज्या वेळेला आपण ते जमिनीमधून बेसल डोसमधून देतो तर त्या, त्यावेळेला जमिनीमध्ये असणाऱ्या जीवाणू जे आहेत ते सुप्त अवस्थेत असतात, ते सक्रिय होतात, ते ॲक्टिव्ह होतात. त्यामुळं जे काही अन्न घटक आहे ते पिकाला पोहोचवण्याचं काम ते करत असतात. त्यामुळं अन्न ग्रहणाचा वेग हा पिकाचा वाढतो आणि पिकाची वाढ चांगली होते आणि पिकाला काळोखी चांगल्या पद्धतीने मिळते. त्याचबरोबर जो काही फॉस्फरस जमिनीमध्ये अवेलेबल आहे तो फॉस्फरस पिकाला उपलब्ध करून देण्याचं जे काम आहे ते आपलं सल्फर करत असतं. त्याच्यानंतरचा जो मुद्दा आहे तो म्हणजे सल्फर हे एक उत्तम टॉनिक म्हणून काम करतं. तर ते कसं करतं की ज्या वेळेला सल्फर आपण पिकाला देतो तर त्यावेळेला प्रकाश संश्लेषणामधून तयार केलेल्या अन्नाचे रूपांतर अमायनो ॲसिडमध्ये करण्यासाठी सल्फरची गरज तिथं लागते. आणि ज्या वेळेला तिथं सल्फर देतो तर त्यावेळेला तिथं काय होतं की प्रकाश संश्लेषण वाढल्यामुळं क्लोरोफिलचं प्रमाण वाढतं. क्लोरोफिलचं प्रमाण वाढल्यामुळं पिकाची जी वाढ आहे ती वाढते, त्याचबरोबर पिकाला चांगली काळोखी येते आणि पिकामध्ये अन्नाचे जे ज्या साठा आहे तो चांगल्या पद्धतीनं तिथं तयार व्हायला सुरुवात होते. अन्नाचा साठा हा जास्तीत जास्त तिथं तयार होतो. त्यामुळं पिकामध्ये सल्फर हे उत्तम टॉनिक म्हणून काम करतं. आता हे झाले दोन मुद्दे. त्याच्यानंतरचा तिसरा जो मुद्दा आहे की सल्फरचे किती प्रकार पडतात आणि त्याचा वापर आपल्या पिकावरती कशा पद्धतीनं आणि किती प्रमाणात केला पाहिजे. एकूण किती प्रकार पडतात? सल्फरचे एकूण तीन प्रकार पडतात. त्याच्यामध्ये दाणेदार स्वरूपातील सल्फर, पावडर फॉर्ममधील सल्फर, त्याचबरोबर लिक्विड फॉर्ममधील सल्फर हे हे तीन प्रकार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पावडर फॉर्ममधील जे सल्फर आहे ते नव्वद टक्क्यामध्ये अवेलेबल असतं. ते बेंटोनाइट सल्फर यामध्ये अवेलेबल असतं, ग्रॅन्युल स्वरूपात ते अवेलेबल असतं. याच्यामध्ये बेंटोनाइट दहा टक्के आणि सल्फर हे नव्वद टक्क्यापर्यंत असतं. याच्यामध्ये याचं प्रमाण जे आहे जमिनीमध्ये तीन ते पाच किलो प्रति एकरी तिथं आपण करू शकतो. आणि हे जे दाणेदार स्वरूपातील सल्फर आहे ते बेसल डोसमधून किंवा एम पी के सोबत आपण देऊ शकतो. त्याचा वापर आपण ड्रीपमधून किंवा स्प्रेमधून करू शकत नाही. त्याच्यानंतरचं दुसरे जे आहे ते ऐंशी टक्क्यामधलं पावडर फॉर्ममधील सल्फर. आता ह्याचा जे वापर आहे हे एक उत्तम प्रकारचं बुरशीनाशक म्हणून आपल्या पिकावरती काम करतं. याचा प्रमाण जे आहे ते दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यातून फवारणीमध्ये ठेवायचं आहे. सातशे ग्रॅम प्रति एकरी प्रति दोनशे लिटर पाण्यातून आपल्याला ड्रीपमधून ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा जो प्रकार आहे तो म्हणजे लिक्विड फॉर्ममधील सल्फर. हे ऐंशी टक्क्यामध्ये, बावीस टक्क्यामध्ये, त्याचबरोबर पंचावन्न पॉईंट सोळा टक्क्यामध्ये अवेलेबल असतं. आणि ह्या हे जे सल्फर आहे हे उत्तम कीटकनाशक म्हणून तिथं काम करतं. याचं जे प्रमाण आहे ते तुम्ही प्रति एकरी स्प्रेमधून पाचशे मिली ते दीड लिटरपर्यंत आपण तिथं ठेवू शकतो. आता हे झाले सल्फरचे प्रकार. त्याच्यानंतरचा जो मुद्दा आहे तो सल्फर वापरण्याचे आपल्या पिकावरती काय फायदे होतात. तर सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे सल्फर एक उत्तम भूसुधारक म्हणून काम करतं. आपल्या जमिनीमध्ये ज्या वेळेला पी एच हा जास्त असतो किंवा काही जमिनीचा पी एच हा कमी आहे, हा पी एच मेंटेन ठेवण्याचं काम आपलं तिथं सल्फर करत असतं. त्यानंतरचा दुसरा जो फायदा आहे की ज्या वेळेला सल्फर आपण स्प्रेमधून देतो तर त्यावेळेला जी चयापचय क्रिया आहे वनस्पतीमधली किंवा पिकामधली ती वाढीस लागते, एन्झाईम ॲक्टिव्ह होतात, क्लो क्लोरोफिलचं प्रमाण वाढतं आणि पिकाला चांगली काळोखी येते.
त्यानंतरचा तिसरा जो फायदा आहे की तेलवर्गीय पिकामध्ये ज्या काही बिया आहेत किंवा जे काही दाणे आहेत त्या दाण्यांचा आकार वाढवण्याचं काम, त्यांचं वजन वाढवण्याचं काम किंवा ते भरण्याचं काम, त्याचबरोबर त्यांना चकाकी आणण्याचं काम हे सल्फर करत असतं. सल्फरच्या वापरामुळे वनस्पतीमधील एन्झाईमची क्रियाशीलता वाढते. त्यानंतर सल्फरचा जो पाच नंबरचा फायदा आहे तो म्हणजे सल्फर थंडीच्या दिवसामध्ये आपल्या पिकाचं संरक्षण करतं. तर ते कसं करतं की ज्या वेळेला जमिनीमधून आपण सल्फर देतो त्यावेळेला जमिनीमध्ये असणारे सुप्त अवस्थेतले जीवाणू जे आहेत ते सक्रिय होतात आणि जे अन्न घटक आहेत ते एकत्र करून पिकाला पोहोचवण्याचं काम करत असतात आणि त्यामुळं आपल्या पिकाची वाढ चांगल्या पद्धतीनं होते, पिकाला चांगली काळोखी येते. त्याचबरोबर वनस्पतीमध्ये शेंड्याकडील पाने पिवळी पडायला सुरुवात होतात. त्यावेळेला आपण समजून जायचं की पिकामध्ये आपल्या सल्फरची कमतरता आहे, सल्फरची डिफिशियन्सी आहे. त्यावेळेला जर तुम्ही पिकामध्ये सल्फरचा स्प्रे घेतला तर पिकाला चांगली काळोखी येते, प्रकाश संश्लेषणाचा वेग वाढतो आणि पीक जे आहे हे आपलं चांगल्या पद्धतीनं तिथं वाढायला सुरुवात होते. अशा पद्धतीनं ही जी माहिती आहे ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावी, शेतकऱ्याच्या ज्ञानात भर पडावी, हा एक छोटासा उद्देश ह्या व्हिडिओमधला आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.